संस्कृतीला आधारित आहे का त्या पद्धतीने बघायचे आहे आणि त्यानंतरच त्याचे गुणांकन करायचे आहे. या गोष्टीची
छान आहे. आमची कॉलनी वैशाली नगर इथला तान्हा पोळा.
प्रमोद बोरकर आणि समितीच्या लोकांना असं विनंती करतोय की आपण उपस्थित असलेल्या सर्व पहिला क्रमांक आलेला आहे अर्णव मिश्राम, ज्यांचे मी नाव घेतोय त्यांनी आपल्या मुंबई आणि आपण स्वतः थोडं पुढं असावं.
समोर आहे, समोर आहे.
द्वितीय क्रमांक आलेला आहे तेजस मेहडोले.
तिसरा क्रमांक आले आलेला आहे आहान गडपांडे. चौथा क्रमांक आहे कनक पडोळे आणि पाचवा आहे देवान बनसोड. आपण आपले नंदी आणि आपण सुद्धा थोडंसं पुढे यावं आणि इतरांना प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून प्रत्येकाला समितीतर्फे वीस रुपये आणि चॉकलेट. ही नक्की कोणी बोलू नका.
हातान तुटणार नाही. मग ब्लेड घ्या. हा, हे नाही करू दुसरं. हा, दाताचे आहे मग दुसरा.
ॲट.
हा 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 जा.
तुझे तुझे पाय धुवून देते घे.
बंद कर बेटा. अच्छा.
हम्म.
तुझंच लावतो ना.
जी लागू द्या ना जी पायाची शेतकरीची.
घे आरती कर. बैलाची आरती कर पहिले.
दोन्ही बैलाची आरती करा.
ये बड़ी चॉकलेट तो नाही रखनी.
छोटा बैल एक मोठा बैल.
ते माझी आहे.
हम्म. हम्म. पैसे दे ना, पैसे आणा ना तिकडून.
ये ना. हा हा ऐक.
आहे आहे हे दे, हे दे, हेच दे ना, दे ना, काही नाही. मग घे तू आता, हे दे आता, पैसे दे त्याच्यात.
पप्पा दहा रुपये,
अबे तर पहिले सगुन तर घे.
नाही, त्याच्या हातात दे ना ग.
सगुन सगुन आता जेवढं भेटेल तेवढे.
दहा रुपये काऊन दिले? शंभर द्यायला पाहिजे ना.
अरे तर देतो ना पहिले, आता जो सिक्का भेटला तो तर घे.
चल आता गावातून फिरून येत असेल
हम्म.
गेली पडली तर.
पूर्व गिर जाएगा.
<laughs> लावू दे ना टीका,
हा हा, घे घे.
तिला नाही आवडत, ती लावतच नाही अशी.
मेकअप खराब होईल.
हो, वाढू दे, वाढू दे ना.
टीका लावू दे ना.
हा, पैसे घे.
Happy birthday. आपली पर्स आपली पर्स दे दो.
<laughs>
बस बस बस.
हा,
हं.
पर्स.
thank you.
छान मेकअप केला तुम्ही आज. <laughs>
चलो जरा हंबा,
पर्स पण छान आहे तुझी. वा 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 वा, पा आरामात ने.
चला.
काय नाव आहे नंदीच्या? नाव काय ठेवली?
तुम्ही हंबाच म्हणून राहिले ते.
हंबा आहे.
हंबा.
वैसे मत निकाल, उसको हाथ से पकड़ ले. हाँ, चलो.
जा या बाबाच्या घरी जा.
स्टार्टिंग से आएंगे. नहीं, पहले इधर से.